एकीकडे वीज वितरण कंपनी वीज चोरीबाबत गंभीरता बाळगते, चोरी रोखण्यासाठी तात्काळ वीज जोडणी करण्यात महावितरण पावले उचलते. असे असताना Nagpur जिल्ह्यात रामटेक विभागातील मौदा तालुक्यात Aroli ग्रामपंचायत वीज चोरी करत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. एका शासकीय कार्यालयाचे नुकसान ग्रामीण शासन व्यवस्थेचे मुख्य घटक असलेल्या ग्रामपंचायतीमार्फत होत आहे. Aroli ग्रामपंचायत अंतर्गत मुस्लिम बांधवांसाठी कब्रस्तान सौंदर्यीकरण करण्यात येत आहे. या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचे झालं असून या कामात रस्त्याला भेगा पडलेल्या होत्या, त्यामुळे त्यांची डागडुगी करणे चालू होते. काही महिन्याआधीच झालेल्या या कामामध्ये खूप प्रमाणात सरपंचांनी मलाई खाल्ल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रस्त्याला भेगा पडणे साहजिकच आहे. त्या भेगा मिटवण्याकरिता ठेकेदार व सरपंच प्रति प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी चक्क वीज चोरी केल्याचे स्पष्ट दिसत आहे. सरपंचपती जणू ठेकेदारच आहे असे दिसून येत आहे. विद्युत महामंडळाचे सहाय्यक अभियंता विजय सोनटक्के, महाराष्ट्र राज्य विद्युत परेशान कंपनी Aroli यांनी सांगितले की झालेली वीज चोरी ही नियमाबाह्य आहे, त्यामुळे त्यांनी वीज चोरी केली त्यांच्यावर कडक कारवाई होईल असे यावेळी सांगितले. एकीकडे जनतेची सेवा करतो सांगणारे चोरीसाठी प्रख्यात झाले, चोरी करणे हा त्यांचा धंदा झाला का? सगळे सरपंचाच्या विरोधात इतके पुरावे असून सुद्धा कारवाई का होत नाही? सरकारी यंत्रणा सरपंचा रोशनी प्रशांत भुरे यांच्या तालावर नाचत तर नाही ना? सरकारी अधिकारी मुंग गिळून चुप का? सौ चूहे खाकर बिल्ली चली हज असे दबक्या आवाजात ग्रामस्थांचे सूर निघत आहे. सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर कारवाई कधी होणार यावर मात्र जनतेच्या नजरा टिपलेल्या असून कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
चल रहा है यहाँ पे काय का है? शमशान घाट का. तो ये जो डायरेक्ट तार पे लाइन डाले थे, ये किसने बोला था आपको?
ठेकेदार ने।
कौन सा ठेकेदार है आपका?
नाम नहीं पता।
नाम नहीं पता. आप कहाँ के रहने वाले हो?
MP.
MP.
शमशान घाट, शमशान घाट।
शमशान घाट का कौन सा काम चल रहा है यहाँ पे?
हाँ, ये खुदाई का काम चल रहा है।
अच्छा, इसके लिए लाइन आपको किसने डालने के लिए बोला था वहाँ पे तार पे?
ठेकेदार ने।
ठेकेदार.
हाँ, जो अभी आया था, उनका नाम मालूम नहीं, नया है।
कौन ठेकेदार है आपके? कौन है? काय प्रतिक्रिया देऊ शकता? तुमचा बी तुम्हाला तुमची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे.
काही प्रतिक्रिया नाही, काही प्रतिक्रिया नाही माझीवाली.
पण आपण इथं काम करत आहात व आपण इथं चोरीची लाईन वापरल्याचे असा
चोरीची लाईन वापरलीच नाही मी ना, फक्त चेक केलं. चेक करायसाठी अगर असं होत असेल तर मी अरे बाबा त्या पल्ले प्रकाश चिलकुरीचे तुम्ही एवढं काम करतले, पुरी लाईन वापरली त्यांच्यामध्ये.
पण इथं आलेल्या व्हिडिओच्या पुराव्यावर.
त्याची फक्त मी तात्पुरती चेक करायसाठी मशीन लावली होती आणि संगच काढली.
MaharashtraTV24 करिता गौरी गणेश बोरकर, Aroli.